नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव आलिशान शेख आहे आणि मी हे नवीनच यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. तर माझ्या चॅनलचं नाव Marathi zaika आहे. तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये समजा अशा मराठी पारंपरिक रेसिपी बघायला मिळतील. ते बनवणार आहे मस्तपैकी अशी झटपट बनणारी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये पावभाजीची रेसिपी. तर चला तर मग बनवायला सुरुवात करूया. तर पावभाजी बनवण्यासाठी मी इथं काही भाज्या घेतल्या आहे, बटाटा घेतला आहे, त्याच्यानंतर मी इथं फ्लॉवर घेतली आहे, त्याला पण इथं मी कट करून घेतला आहे. त्याच्यानंतर इथं मी शिमला मिरची घेतली, दोन मोठे साईजचे टमाटे घेतले आहे आणि त्याच्यानंतर इथं मी पावशेर हिरवा वाटाणा घेतला आहे, त्याला इथं मी शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण वाटाणा साईडला ठेवू आणि ज्या फळभाज्या भाज्या आहेत त्या आपण एकदा स्वच्छ धुवून घेऊ. याच्या अगोदर पण मी ह्या धुतल्या होत्या, पण आता चिरल्यानंतर आपण आणखीन याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ ज्या भाज्या आपल्या. तर तुम्ही याच्यामध्ये बीट पण टाकू शकता आणि गाजर पण टाकू शकता. तर माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी टाकली नाही. तुम्ही याच्यामध्ये बीटला पण लई छान कलर येतो पावभाजीला. तर इथं आपल्या भाज्या छानपैकी धुवून झाल्या आहे. त्याच्यानंतर मी ते कुकर घेतलेला आहे आणि आपण समजा भाज्या याच्यामध्ये टाकून घेऊ. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू भाज्या शिजण्यापुरतं आणि थोडं चवीपुरतं त्याच्यात मीठ टाकून घेऊ आणि छानपैकी याला शिजून घेऊन जे हिरवा वाटाणा आहे ते आपण नंतर टाकणार आहे. याच्या दोन शिट्ट्या झाल्या की मी नंतर गॅस बंद करून याच्यामध्ये तो हिरवा वाटाणा टाकणार आहे. तर आता आपण या समजा भाज्या छानपैकी असं मिक्स करून घेऊ आणि कुकरचं झाकण लावून आपण याला तीन शिट्ट्या येऊन देऊ. तर चला तर मग गॅसकडे. तर आता आपण इथं कुकर ठेवला आहे आणि याला आता छानपैकी अशा तीन शिट्ट्या आल्या आल्या आहे. तर मी दोन शिट्ट्या आल्यावर कुकरचं झाकण हे करून याच्यामध्ये वाटाणा टाकून घेतलेला होता. तर आता आपल्या कुकरला तिन्ही पण शिट्ट्या आलेल्या आहे. तर आता आपण गॅस बंद करू आणि इथं मी बघू शकता एकदम छान अशा आपल्या भाज्या ज्या आहेत शिजलेल्या आहे. तर आता छानपैकी आपण याला असं मिक्स करून घेऊ. जे बटाट्याचं ते मिक्स त्यांनी सुद्धा आपण असं हे मॅश करू शकतो. तर अशा प्रकारे आपण समजा भाज्या छानपैकी असं मिक्स करून घेऊ. तर भाज्या आपल्या छानपैकी असं मिक्स झालेला आहे. वाटाणा मागून टाकला का तर मग नंतर वाटाणा टाकला ना तर वाटाणा एकदम असं मिक्स होतो आणि नंतर असं दिसत नाही वाटाणा. त्यामुळे मी जे वाटाणा आहे तो नंतरून टाकला म्हणजे असं पावभाजी दिसायला पण छान दिसते अशी वाटाणा ते दिसल्यावरती. आता इथं आपण एक कढई घेतली आहे मोठी, त्याच्यानंतर टाकू एक चमचा आपण इथं मोहरी टाकणार आहे. मोहरी छान अशी फोडणी झाली का त्याच्यामध्ये आपण जिरे टाकू एक चमचा. जिरे टाकल्यानंतर इथं मी सात ते आठ कढीपत्त्याचे पानं घेतले आहेत, ते पण आपण या पावभाजीमध्ये टाकणार आहे. एकदम ताजा फ्रेश असा आपला हा कढीपत्त्याची पानं आहे, छान वास येतो पावभाजीमध्ये त्याचा पण. आणि छान अशी आपली फोडणी झाली का त्याच्यानंतर मी एक चमचा इथं अद्रक लसणाचं पेस्ट टाकणार आहे, त्याला पण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे.
आता आलं लसूण छान असं परतून झालेलं आहे आपलं. तर त्याच्यानंतर इथं मी बारीक चिरलेले तीन मोठे असे कांदे घेतले होते, तर छानपैकी त्याला असं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि त्याला पण आता तेलामध्ये छान असं परतून घेऊ ब्राऊन कलर येईपर्यंत. तर आपला कांदा जो छानपैकी असं परतून झालेला आहे, त्याला एकदम छान असा सोनेरी कलर आलेला आहे. त्याच्यानंतर इथं मी एक आणखीन एक टमाटर घातलेला आहे. पावभाजीमध्ये टमाटर छान लागतं, तर त्यामुळे मी अगोदर बी दोन टमाटे टाकले होते. आणि त्याच्यानंतर इथं मी एक छोटासा टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याला पण आता आपण तेलामध्ये छानपैकी परतून घेऊ इथं. त्याच्यानंतर आता आपण इथं टाकणार आहे सुके मसाले. तर इथे मी एक चमचा हळद घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी टाकणार आहे एक चमचा धना पावडर, एक चमचा आपण काश्मीरी लाल मिरची टाकणार आहे, त्याने पण छान कलर येतो भाजीला, आपल्या पावभाजीला. त्याच्यानंतर मी एक चमचा इथं गरम मसाला टाकला आणि दोन मोठे चमचे इथं मी पावभाजीचा मसाला टाकलेला आहे. पूर्ण मसाले टाकल्यावर छानपैकी त्याला परतून घेऊ. तर बघू शकता तुम्ही किती छान असं आपल्याला मसाल्याला तेल सुटलं आहे. थोडं पाणी टाकल्यावर आणखीन छान असं मसाल्याला तेल सुटतं, त्यामुळे मी इथं थोडं पाणी टाकले आहे. आणि छानपैकी आपले असे मसाले परतून घेऊ आपण. तेल सुटेपर्यंत या मसाल्याला छानपैकी परतल्यावरती नंतर आपण जे आपलं हे मिश्रण भाज्याचं केलेलं आहे ते टाकू. तर इथं मी थोडं मीठ टाकलं, चवीनुसार आपलं मीठ टाकल्यावर पण छान असं आपण जे मसाल्याला हे करू. आणि त्याच्यानंतर इथं मी एकदम हिरवी फ्रेश अशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर आता मसाले आपले छानपैकी असे परतून झालेले आहे. त्याच्यानंतर आपण जे भाज्या शिजवल्या होत्या त्या भाज्या याच्यामध्ये टाकू घेऊ आणि भाज्यांना पण छान असं मसाल्यामध्ये शिजवून देऊ. छानपैकी असं त्याला आपण हलवून घेऊ, म्हणजे आपल्या जे भाज्या आहेत छान असं त्याचा एकदम सुगंध येत असं मसाल्यात परतल्यावर. तर तुम्ही याच्यामध्ये बटर बी टाकू शकता, पण मी नाही टाकलं, तुम्ही बटर पण याच्यामध्ये टाकू शकता पावभाजीमध्ये. तर आता आपण याला असं दोन तीन मिनिटात मसाल्यामध्ये छानपैकी भाज्या असं परतून घेऊ. आणि त्याच्यानंतर इथे मी थोडं गरम पाणी केलं, जास्त भाजी आपली घट्ट आहे त्यामुळे थोडं याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, म्हणजे भाजी आपल्याला छान शिजून द्यायची, तर मग नंतर ती भाजी एकदम घट्ट बनते अशी. तर आता थोडं गरम पाणी टाकलेलं आहे मी, इथं थंड पाणी नाही टाकायचं. आणि आता छानपैकी अशी आपली रटा रटा अशी ही पाव भाजी चांगलीपैकी शिजून द्यायची. छान शिजली का म्हणजे जे भाजीचं टेस्ट पण खूप छान येते.
तर अशापैकी इथं मी याला दहा ते पंधरा मिनिटं छानपैकी असे गॅसवर शिजून दिली एकदम अशी. तर छानपैकी असा एकदम सुगंध या भाजीला आलेला आहे आणि छान अशी आपली ही पावभाजी तयार झालेली आहे. तर एकदम मस्त अशी आपली हॉटेलवाणी पावभाजी घरी बनवते ती एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर तुम्ही बघू शकता किती छान असा आपल्या पावभाजीला कलर पण आलेला आहे. तरी पण याच्यात मी बीट नाही टाकलं, बीट आणखीन पण छान कलर येतं भाजीला आपल्या. तर आता शिजल्यावर एकदम घट्ट आपली अशी भाजी तयार होती. तर आता याच्यामध्ये आपण थोडीशी हिरवी कोथिंबीर घालून घेऊ आणि कोथिंबीर घालून आपली ही जी पावभाजी तयार झालेली आहे. तर आता याला आपण साईडला ठेवू आणि इथं मी दोन पाव इथं तव्यावर शेकून घेतले आहे. त्याच्यामध्ये आपण मसाले पण टाकू शकता. तर याच्यामध्ये थोडं बटर टाकून मी हे पाव भाजून घेतले असे. तर मस्त लागते अशी पावभाजी. तर चला मग आपली अशी पावभाजी तयार झालेली आहे. तर आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. तर एकदम गरमागरम आणि एकदम टेस्टी अशी झणझणीत अशी झटपट होणारी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये आपली अशी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर पण आलेला आहे पावभाजीला आपल्या. जर तुम्हाला माझी ही पावभाजीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझं नवीनच चॅनल आहे तर माझ्या चॅनलला सपोर्ट पण करा. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील तुमच्या मराठीमधल्या बी आणि जे आमच्या मुस्लिममध्ये ज्या रेसिपी असतात ते पण तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी आपली छान अशी झणझणीत आणि पंधरा मिनिटाच्या आत आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे. तर मग चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.